स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मागच्या विधानसभेच्या निवडणुकीसारखं भारतीय जनता पक्षाला विजय प्राप्त होणार आहे, कारण प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी सातत्याने जनतेच्या विकासाचं केलेलं काम, विकसित भारताचं एक दिलेला संकल्प, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी संकटात सापडला असताना धावून जाणं, विविध विकास कामं करणं आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाचही आमदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये सातत्याचा जनसंपर्क ठेवणं आणि विकासाचे कामं करणं, या सगळ्या गोष्टीमुळं जनतेला वाटायला लागलं की आता नुसतं डबल इंजिन नाही तर ट्रिपल इंजिनचं सरकार असलं पाहिजे. आणि त्यामुळं केंद्रातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार, राज्यातलं देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि त्यासोबतच नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि बहुमतात नगरसेवक हे निवडून देण्याचा संकल्प जनतेने केलेला आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाकडे तिकीट मागणाऱ्याची, उमेदवारी मागणाऱ्याची संख्या वाढलेली आहे. आणि तेच दाखवत आहे की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा निरप निर्विवाद विजय हा प्राप्त होणार आहे आणि भाजपचा झेंडा फडकवता येणार आहे.